हाय, मोबाईल नको, इकडं बघ, इकडं.
मुंग्या कुठून आल्या?
हम्म. काळ्या मुंग्या तसल्या. चहा वगैरे सांडला असेल हे केलं. गेले आजीकडं.
नको नको.
चला, <laughs> काळ्या मुंग्या येतात तसल्या.
एक तर राही ना टिकली.
चला, आईंचं चाललंय जेवण. होय, जेवण आणि वांग.
जीव टिकी रानात जायचं.
काल पण वांग, आज पण वांग. तुम्ही म्हणता आज का करताय, तर वांग्याची भाजी सगळ्यात भारी लागते. लागते का?
हम्म.
सगळ्यात बेस्ट म्हणजे वांगच असतं. काल असं भरून केलं अख्खं वांग, आज आता निमी निम चिरून केलं, उद्या फोडी करायच्या. होय,
बटा दोडका आहे, बटाटे आहेत, पण मला आवडत नाही.
आवडत नाही तर रानात कसं भारी लागतं वांग्याची भाजी. तिला भाकर. हम्म. हम्म. शुभ्राला पण आहे. आज आमचं काम लवकरच आवरलं. होय, साडेनऊ वाजल्यात.
हम्म.
कपडे भांडी झाडून, वांग्याची भाजी, परत भाकरी, भात, चहा सगळं झालं. सगळं थोडंसं दोन काम नाही ठेवलं, कारण की आई गेल्यानंतर ना आता ऊन जास्त लागते. मग ह्यांनी मला सांगितलं होतं की कसं शुभ्रा उन्हात जाती, उन्हात गेलेलं चांगलं. अयो, आमटीत बुचकळून. हो का, अशी खायची असते बरं का भाकर आमटीत बुचकळून. नको खाऊ, खा.
हा, खा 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 तू खा.
आप्पा कुठे गेले ग? आप्पा तको तको कशी बुचकळते हो का. खा. <laughs> आयो, खाल्ली खाली खाल्ली.
छान आहे, खा.
थांबा, तुम्हाला दाखवते तिची मज्जा.
छान आहे.
खा. हो का, आमटीत भाकर बुडवून खाती आहे. तिला तिखट खायची सवय आहे. पाणी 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 आहे का? तिखट भाजी नाही ना? नाही ना. आम्ही तिला मिठाची भाजी ही करतच नाही, ती ह्यातलंच थोडं थोडं खाती.
आहे की तिखट?
भात केलाय पांढरा तिला खायला. हो का, दिली भाकर. तर छान अशा ज्वारीच्या भाकरी केल्या मस्तपैकी.
तिखट तिखट.
हो का, रानात पण बांधून न्यायला आप्पा गेल्यात अं, जो बाजरी काढायला बायका आणाय गे. होय आहे,
हा,
त्या देत्याला काढून. सात आठ जणी आहेत वाटतं. त्या दिवशी आलत्या, पण ती काय नाही दुसऱ्याच. आता मग इलाजच नाही, कशी नाही कशी काढून घ्यायची. पावसा शितोडा आला तर उगवूनच येईल.
मग काय, काढून टाकली सारी खाली.
<laughs> सगळी काढून टाकली, फक्त खुडायची राहिली आहे. आणि तापल्याला ऊन मरणाचं लागतंय, तापल्याला ही आहे ना, त्याच्यामुळं करा कराच कोंब्या त्याला आहे म्हणली लगेचच. आणि तिकडं वाळाय पण टाकली, तुम्हाला दाखवली. थांबा, तुम्हाला तिकडं जाऊन दाखवते आमची बाजरी कशी काय. अजून हे आणली अर्धीशी टायली, गळगुट आणली, गळगुट अशी प्लेन म्हणतात त्याला. आणि अजून आणायची खुडायची राहिली. आईन आप्पा काल गेलती, पण दोघांचा किती दमनात असं सात आठ जणी असल्यावर कसं पटापटा उरकतं. बाजरी खुडायला जरा उशीरच लागतो, त्याच्यामुळं. हो का, तुम्हाला बाजरीची कणसं दाखव.
हो का, दिसतेत का? हो का, ही अशी मोठी कणीस आहे आणि ही बारकं कणीस आहे. ह्यावेळेस आली बाजरी चांगली, एवढी अशी टाकली हो का वाळायला, है का. तर आता ही वाळ वाळल्यावर करायची. आमचीच तो का मशीन नीट केली आहे. बाजरी बाजरी ज्वारी मका होती त्या मशीनीने, ती करायची. आप्पा गेलं गाडी घेऊन, म्हणलं घेऊन येतो आजच्या दिवसात होईल खुडून. काढाय पण अर्धा आणलं, चार साडं राहिलेत वाटतं, ती पण काढायचं होईल खुडून काढून जिकडं तिकडं. आज उद्या दोन तीन दिवस ऊन दिलं आणि करून घेतली म्हणजे बिनगुरी.
मला
आजीला भरावती होय, चारती हो का आजीला.
हम्म चारते मला.
हा खा खा <laughs> सांडलं ग त्याच्यात, खा म्हणती. आणि तुम्हाला भाजी पण दाखवून आवरले हो का भांडी इकडं
हुशारच काय माझी.
मस्त अशी भाजी, वासाचाच भाजीचा मस्त येतोय. वांग काल पण वांग केलं तर आज पण वांग आम्हाला आवडतं. रात्री पण मी वांग भाजलं होतं, वांग्याचं भरीत केलं, आईला त्यांना कारलं तळलं होतं. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि बघा व्हिडिओ तुम्ही सगळेजण कसे आहेत, सगळ्यांना सकाळ सकाळ गुड मॉर्निंग कमेंटमध्ये सांगा मला. बरेच दिवस झालं गुड मॉर्निंग आणि कसे आहेत ही गोष्ट विचारलीच नाही, पण आज विचारू आहे ना बाळ, तू बरी आहे का बाळा? हम्म हा.
हा
तर आणि या सगळीजण मस्त असं जेवण कराय होय, बोलवा की जेवायला.
हा
हा
काय आता मला जरा उशीर
<laughs> उरकायचं चाललंय,
आणि सगळ्यांना जेवाय बोलवायचं. आता मी एक तर एक वाजता तर जेवत नाही, रानात जायचंय, बाया येतं म्हणून लवकरच जेवाय बसली आहे.
<laughs> लवकरच जेवायचे. ती बी किती अर्धीची भाकर खाऊन राहिल्याला बांधून न्यायचं, नंतर ना दुपारी जेवायचं.
मग आता कुठं बाया असले आपण कुठं पोरगू एक वाजता मांडायचं जेवायला.
<laughs> त्याच्यामुळं आपा जेवून गेलं नाश्ता करून. तर या तुम्ही सगळीजण पण मस्त अशी भाजी आणि भाकरी खायला. आमच्या इकडे काय नाश्ता वगैरे नसतो, पुण्या मुंबई ठिकाणी नाश्ता असतो.
नाश्ताच नसतो आमचा, एक वाजता जेवण असतं.
<laughs> नाश्ता आणि जेवण शेरगाव ठिकाणी कसं असतं, नऊ साडेआठ नऊ वाजता नाश्ता, नंतर ना दुपारी दीड दोन वाजता तीन वाजता दोन तीन वाजता जेवण आणि संध्याकाळी जेवण. तसं इकडं नाहीत, आई एक साडेबारा एक वाजता पोटभर जेवायचं आणि त्याच्यावर संध्याकाळी आठ साडेआठ वाजता जेवायचं. दोन टाईम जेवण, दोन टाईम चहा, असं ठरलेलं रुटीन असतं. आम्ही करतो, आम्ही तीन टाईम जेवतो मी आणि ही, पण आई ना आप्पा दोन टाईम जेवतात. आणि शुभ्रात आमची हो का भाकर तशी नाही खाऊ बाबू, तुकडा दे, तुकडा तुकडा थोडासा. थांब देते, अक्कीच भाकर घेते टोपल्यात ना. हा धर. हम्म छान म्हणाय पाहिजे ना सगळ्यांनी तुला, छान छान. हा बाय सगळ्यांना.